कुठं हरपला गे सोयरीकीवाला काका? अन काका, मी पोरगी आहे की नाही अठ्ठावीस वर्षाची झाली हो, लावा की तिची सोयरीक.
तवाच दोन वर्षाखाली म्हणलो होतो की नाही एक पोरग चांगलं आहे म्हणून, तवा म्हणल्या नाही हो काका आताच करायचं नाही, मग पोरगी लहान आहे शिकाली म्हणून. आणि शिकले का तिने, लागली का ड्युटी? एक तर आता ड्युटी बी नाही तिला आणि एक तर वय बी होऊन बसलं.
काका, मी पोरगीला आहे की नाही अशी सोयरीक आणा की पुण्या मुंबईला नोकरी राहू आणि संग सासू सासरे बी राहू नये.
पोरीच्या बापानं का बघली होती का मुंबई आणि संघ सासू सासरे राहून नाही तर का आबाळातून पडेल पोरग? एक पोरग आहे बा मुंबईला, नोकरी बी आहे त्याला, पण एकच एकर शेत आहे आणि गावाकडे घर बी नाही बांधलेलं.
नाही काका, जमना ते.
मग अजून एक पोरग आहे गावाकडे बांधलेलं मोठं घर आहे, पाच एकर शेत आहे, पण सरकारी नोकरी नाही.
नाही हो काका, हे तर पत्ताच जमना.
काय हे काय जमणार ते काय जमणार, आता एकच पोरग आहे बा बिना लग्नाचं, सलमान खान. आता त्यालाच जाऊन विचारावं लागेल.
पण काका, त्याला बी कुठं सरकारी नोकरी आहे?
आजकालच्या पोरी म्हणा आता पोरग एक कुलत एक राहाव, गावाकडे दहा एकर शेत राहाव, बांधलेला मोठा वाडा राहाव, पोराला ड्युटी म्हणताना पुण्या मुंबईला राहाव आणि फिरायला कार राहाव, हे सगळं काय तुमच्या बापानं गटोडं बांधून ठेवले का तिथं?
काका, आम्ही दोन एकर विकता पण आम्हाला तसंच पोरग पाहिजे.
एक आहे बा चहावाला मोठा बिझनेसमॅन तांड्यावरला, असा चहा बनवते की दोन दोन दिवस त्याचा चहा पियासाठी रांगा राहतात लोकांची.
कोण हो काका?
ते होय बघा बिझनेसमॅन डॉलीराव.
काका, मुलगा पसंत आहे, लावा सोयरीक.
हं?